ती अशी होती आणि तिला इतका त्रास होत होता, तर मग तिच्या आई वडिलांनी तिचं लग्न का लावलं असेल? कौस्तुभ डोक्याला हात लावून बसलेला आणि ती अजूनही तशीच भिंतीजवळ बसून होती. तुम्ही ऐकत आहात व्ही ए जी मराठी स्टोरीजमध्ये गुंतण्या आतूर फिरूनी या कथेचा पुढचा भाग. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय गुंतण्या आतूर फिरूनी भाग सात. इतकी जड झालेली का त्यांना त्यांची मुलगी की बस तिचं कसंही करून लग्न लावून रिकामं व्हायचं होतं. कसे असतात असे आई वडील, आपल्या मुलीला चांगलंच ओळखून असतात, तरीही तिच्या मनाचा विचार करत नाहीत आणि उलट तिला आणखीनच खाईत लोटून देतात. याचा विचारही करत नाहीत की जर नवरा चांगला मिळाला नाही तर तिचं काय, अन एखादा चांगला मिळालाच तरीही त्याच्या आयुष्याचीही वाट लागेल, तो विचार तर नाहीच. चूक तिची नाहीच, तिच्या आईबाबांची आहे, पण तरीही ते मान्य करणार नाहीत. I am sure. त्यांनी खरं तर तिला एखाद्या सायकॅट्रिक्सला दाखवून तिचं काउन्सिलिंग करायची गरज होती. हम्म तसंही आता मला नाही वाटत मी विचार करून काही फायदा आहे, बट मला आता असं वाटतंय की प्रॉब्लेम का आहे यावर विचार करून काही उपयोग नाहीये. सोल्युशन काय आहे हे शोधणं महत्वाचं. बट ती आता ऐकेल का? त्याचं आताही न राहून तिच्याकडे लक्ष गेलं. ती अजूनही तशीच बसलेली, चेहरा वर होता तेवढंच काय ते. कदाचित तीही कसलासा गंभीर विचार करत असावी. शेवटी पुन्हा हिंमत करून तो उठला आणि तिच्याकडे आला. तिच्या शेजारी येत काही अंतर ठेवून भिंती शेजारी येऊन बसला आणि तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागला. अ Mrunmayi, I am sorry. त्यावर तिचा काही रिप्लाय नव्हता. ती अजूनही खाली पाहत होती. तो आलेला पाहून थोडी आणखी सतर्क होऊन बसली इतकंच. हे मृण्मयी, ऐक ना, अगं तू समजतेस तसा मी असा नाहीये ग, पण मघाशी मी चिडलो म्हणजे बघ ना यार, मी पण माणूस आहे. बोलताना सवयीने त्याचा हात तिच्या हाताला स्पर्श करायला गेला आणि अनपेक्षितपणे त्याच्या हाताचा स्पर्श होण्याआत तिनं आताही आपला हात आणखीन आखडून जवळ घेत लपवला. त्याला मात्र तत्क्षणी लागलेलंच हे. खरं तर चांगलंच हर्ट होत होतं त्याला तिचं हे वागणं, त्याचा असा हात ही लावून न घेणं.
मृण्मयी यार, तू असं नको वागूस ना माझ्याशी, मलाही हर्ट होतंय यार. कौस्तुभचाही आवाज आता जडावलेला. तो ऐकून तिलाही त्याचं थोडं वाईट वाटलं. ती फक्त कान उघडे ठेवून त्याचं बोलणं लक्ष देऊन ऐकत होती. म्हणजे बघ ना, I know तुझा काहीतरी प्रॉब्लेम असेल, पण यार यात खरंच माझी काहीतरी चूक आहे का ग? मी नॉर्मली वाढलोय इतर मुलांसारखा, म्हणजे माझ्या बायकोबद्दल माझी नसतील का काही स्वप्न? मला नसेल का वाटत माझ्या बायकोसोबत वेळ घालवावा? अन तू तर अगदीच दूर राहत आहेस माझ्यापासून, मग मला कसं वाटत असेल? अन लग्नाआधी काहीच कल्पना नव्हती ना मला की माझी होणारी बायको अशी असेल, तू अशी असशील. लग्नानंतर अचानकपणे सगळं कळतं मला, मग लगेचच एक्सेप्ट व्हावं असं तर नाही ना होऊ शकत. मलाही तर वेळ लागेल. आणि नवरा बायकोत इतकं तर वागणं नॉर्मल असतं यार. फिजिकल रिलेशन थोडा वेळ बाजूला ठेव हवं तर, पण ऍटलिस्ट एक मित्रत्वाच्या नात्याने बोलणं, हातावर हात ठेवणं हे नॉर्मल असतं जनरली. बट तू तर असं झिडकारते आहेस जणू काही मी तुझ्यावर जबरदस्ती करतोय. मला हर्ट होतंय यार. आणि खरं सांग, मी असं काहीतरी वागलो का आतापर्यंत? माझ्याकडे होता ना पर्याय की तुला घरी पाठवायचा किंवा मला हवं ते त्या रात्री मिळवण्याचा, पण केलं मी असं नाही ना? कारण मला फक्त तेच नको आहे डिअर. मला सोबत तूही हवी आहेस, तुझ्या हृदयात जागा हवी आहे मला. हो, मघाशी चिडलो मी आणि थोडी घाई झाली, पण I promise you ना मृण्मयी, मी तुझ्या इच्छेशिवाय तुला हातही लावणार नाही. I promise you. हळुवार तिच्या मनात शिरायचा प्रयत्न करत तो सगळंच बोलून गेला. त्यातूनही तो तिच्या चेहऱ्यावरचे उमटणारे हावभाव बारकाईने न्याहाळत होता. पण त्याचं सगळं ऐकून घेणारी ती अजूनही शांतच होती, काहीच रिॲक्ट झाली नव्हती. मग तिला पटलं नव्हतं का? रिॲक्ट व्हायलाही ती इतका वेळ घेते, त्याला काहीच कळत नव्हतं. अ मी काय बोललो ऐकलंस ना? बोल ना काहीतरी. मी एकटाच बोलतोय केव्हाचा. मला नाहीये का अधिकार प्रेम मिळवण्याचा? तुझ्याऐवजी दुसरी मुलगी असती तर कदाचित आतापर्यंत आमचं नातं पुढंही गेलं असतं, पण तरीही मी थांबलोय. हे काहीच महत्वाचं नाहीये का? सांग ना ग. अ हो कळतंय मला, पण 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 काय? मी काय करावं अशी इच्छा आहे तुझी? तूच सांग. मी आता ते भैयाना दिलेलं तिकीट त्याला परत करू का? काय सांगू त्याला की का जात नाहीये मी मनालीला? का सांगून टाकू सर्वांना तुझं हे वागणं?
मी असं कधी अनोळखी व्यक्तीसोबत नाही गेले कुठं, तुम्ही समजून घ्या ना प्लीज. ती अगदी डोळे घट्ट मिटून म्हणाली. अनोळखी? सिरियसली? मग जाणून घेऊया ना एकमेकांना, करून घेऊ ओळख, मी तयार आहे त्यासाठी. पण तुला ती करण्यात ही रस नाहीये, मग मी वागायचं कसं? I am sorry Kaustubh, I am sorry, sorry Kaustubh, मी नाहीये तुमच्या योग्य, म्हणत ती पुन्हा रडवेली होऊ लागली. पाहून कौस्तुभने पुन्हा वैतागून डोळे मिटले. मृण्मयी, मृण्मयी बास, तू रडणार नाहीयेस हा, मला नाही आवडत हा रडलेलं. त्यानं जरा आवाज चढवून म्हणताच ती एकदम शांत झाली. मुसमुसायची थांबली तसं त्यानं पुढं बोलणं सुरू केलं. ऐक आता माझं ऐकशील म्हणजे बघ, मी तुला वेळ देतोय, देतोय की नाही? हा, तर मग we can be good friends. आपल्यात फक्त मैत्रीचं नातं असेल. मी तुला तुझ्या मर्जीशिवाय हात लावणार नाहीये, नाही माझ्याकडून कसलाही त्रास होईल तुला, I promise you. मी हवं तर वचन देतो ना तसं तुला. Okay, then can we be friends? तो हात पुढे करत थोडा अडखळतच म्हणाला. तसं मान वर करून तिनं बाजूलाच असलेल्या त्याच्याकडे पाहण्याचा फक्त प्रयत्नच केला, पण तिला काही ते जमलं नाही. तिची धडधड त्या क्षणाला प्रचंड वाढलेली. मृण्मयी, फ्रेंड्स, तो पुन्हा तिला म्हणत होता आणि त्याचा हात अगदी तिच्यापर्यंत आलेला, पण तिनं काही त्याच्या हातात हात द्यायला पुढं केलाच नाही. पण तिच्या तोंडून अडखळत शब्द मात्र बाहेर पडले. अ ओके. अगं काय ओके? It's मीन तू तू रेडी आहेस? हो, म्हणजे ट्राय करेन मी, ती हळूच म्हणाली. पण ती त्याच्या हातात हात द्यायला संकोच हा करतच होती. हे पाहून शेवटी ओशाळून त्यानेच स्वतःचा हात मागे घेतला. अ मग जस्ट फ्रेंड्स म्हणून तरी फिरायला जाऊ शकतोय ना आपण, तो लगेच पुढं म्हणाला. सी, मी मी मैत्री केली तर तुम्ही लगेच किती एक्सपेक्ट करत आहात माझ्याकडून? आणि मेन म्हणजे फिरायला मनाली सारख्या ठिकाणी इतक्या दूर आपण दोघेच असणार आहोत. मग तेच तर मला नाही ना असं कम्फर्टेबल वाटत आहे. अगं मग हनीमूनला नवरा आणि बायको दोघेच जात असतात, गाव नाही घेऊन जात सोबत, त्याच्या तोंडून बाहेर पडलं. म्हणजे आपण त्यासाठी चाललोय तर? मला वाटलेलंच. आणि तिथं गेल्यावर काही झालं तर? मला तर खूप भीती वाटते असं एकटं तुमच्या सोबत यायला.
अगं पण तिथं काय होईल? अगं माझी आई, तुला एवढाही विश्वास नाहीये का माझ्यावर? अरे यार, सध्या तरी इतरांसाठी चाललोय आपण हनीमूनला. म्हणजे आई बाबा, केतन भैया आणि वहिनींना दाखवण्याच्या दृष्टीने, अन आपल्या दोघांच्या दृष्टीने जस्ट फ्रेंड म्हणून चाललोय ग. आणि यार मी प्रॉमिस केलंय ना मगाशी, मी आपल्यात अंतर ठेवेन, मग तर झालं. अन तसं नाही करू शकलं तर मग मी काय करायचं? ती आताही तिच्या मनातल्या शंका त्याच्याकडे न पाहताच विचारत होती. अन त्याला आता मात्र तिचं वागणं पाहून गालात हसू येऊ लागलेलं. अगं आता प्रॉमिस करतोय ना मी बाई, आणखी काय करू म्हणजे तुला पटेल? गालात आलेलं हसू लपवत भलतीकडे चेहरा वळवत तो तिला म्हणाला. तरीही मला थोडा विचार तर करू द्या, द्याल का विचार करायला मला वेळ? ती म्हणाली तसं त्याचं लक्ष पुन्हा तिच्या निरागस चेहऱ्यावर येऊन ठेपलं, जी आताही तिथंच खाली नजर गडवून बोलत होती. बरं मग मला कधी कळेल? म्हणजे काय आहे, जायचं असेल तर उद्या सकाळी निघावं लागणार आहे, नाहीतर कॅन्सल करावं लागेल. आणि कॅन्सल करणं तर शक्यच नाहीये, तुलाही चांगलंच माहितीये. सो त्या दृष्टीने लवकर कळवशील मला तर बरं राहील, म्हणजे तशी तयारी करायला. समजलं? तिच्याकडे पाहत तिच्या चेहऱ्यावर उमटणारे हावभाव न्याहाळत तो तिला म्हणत होता. अ हो सांगते. मानेला हलकेच होकारार्थी वळवत समोर आलेली बट बाजूला सरत ती कशीबशी म्हणाली होती. अन बट मात्र पुन्हा तिच्या जागेवर येऊन रुळली होती. अन आपल्यापेक्षा त्या नाजूक गालावर रुळलेल्या बटेचंही किती नशीब आहे या विचाराने त्याला त्या बटेचाही हेवा वाटत होता, जी कसल्याही अडचणीशिवाय तिच्या गालाचं मुक्तपणे चुंबन घेत होती. आताही तिच्या चेहऱ्यावर प्रचंड भीती दाटली होती. काय माहीत कसला एवढा विचार करत होती, पण जेवढ्या अंतरावरून तो तिला न्याहाळत होता, तिचं ते नखशिखांत अप्रतिम सौंदर्य त्याच्या मनाला भुरळ पाडल्या वाचून सोडत नव्हतं. तिचे ते सुंदर आणि मोठे मृगनयन अन बोलताना झुकलेल्या पापण्या ज्या वारंवार उघडझाप करत होत्या, त्याच्या हृदयाचाही ठोका चुकवत होत्या. आता या क्षणाला तिला आहे तसंच मिठीत ओढावं अशी तीव्र इच्छा त्याच्या मनाला छळत होती, पण त्याने स्वतःच्या भावनांवर बड्या मुश्किलीने ताबा ठेवला होता. मनातले विचार शिताफीने झटकले आणि दोन्ही पायावर बसलेला त्यावर दोन्ही हात आपटत उठला. तेवढ्यानेही ती चांगलीच दचकली होती. अ ठीक आहे, सांग मला विचार करून. ओके, आणि प्लीज जाऊन फ्रेश हो, तुझा चेहरा बघ कसा झालाय. थोडा आरामही कर, कारण जायचं असेल तर पहाटे उठावं लागेल. तिला सगळी कल्पना देत तिच्या उत्तराची अपेक्षा न करताच तो आता गॅलरीमध्ये निघून आला.
ती मात्र त्याला पाठमोरा जाताना पाहत होती. तिला त्याला होकार द्यायचा नव्हता, पण नकार कसा द्यावा हे सुद्धा कळत नव्हतं. आणि आता इतक्यात त्याच्या मैत्रीची ऑफर तिने स्वीकारली होती, पण ती मैत्री तरी तिला कितपत निभावायला जमणार होती हे काही तिला माहिती नव्हतं. कारण आजकालच्या मैत्रीची व्याख्या तिला ही चांगलीच पाठ होती. आधी मैत्रीचा हात पुढे करून पुढे प्रेमात पडल्याची उदाहरणं तिला नवीन नव्हती. मुळातच मुलं फक्त मुलींना प्रेमात पाडण्यासाठी आणि तिचा उपभोग घेण्यासाठीच काय आणि कसकशा चाली खेळतात हे तिने कॉलेजमध्ये पाहिलेलं. त्यामुळे अजूनही तिचा त्याच्यावर विश्वास बसत नव्हता. सोबतच तिथं चुकून त्याच्या सोबत गेलोच तर तिथं सोबत दोघंही असू, तिसरं कोणी नसणार आहे. मग त्याचा स्वतःवरचा कंट्रोल सुटला तर तर काय? या विचाराने तिला अर्धमेलं व्हायला होत होतं. तिला मुळातच इंटरेस्ट वाटत नव्हता, ना मैत्रीत, ना प्रेमात, ना कौस्तुभमध्ये, ना शारीरिक संबंधात. तिला वाटत होती फक्त आणि फक्त भीती. तिच्या पुढे सगळं काही गौण होतं. आजचा पार्ट इथं संपलाय. बघूया पुढील भागामध्ये काय होतंय. ती होकार देते का? खरं तर हा विषय खूप नाजूक आहे, कारण पहिली गोष्ट लक्षात घ्या, सगळे सारखे नसतात. मृण्मयी ही खूप वेगळी व्यक्ती आहे. अशा व्यक्ती रिअलमध्येही असतात. तुम्हाला पटो अथवा ना पटो, पण हा सर्वस्वी तिचा दोष नाहीये. समाजातील काही विचित्र घटनांचा यात हातभार आहे, तसाच आई वडिलांचाही असतो. जर ते तिला यातून बाहेर काढण्याऐवजी तिच्या भावना दबवत असतील तर हे असंच होत असतं. आणि यात कोणाचा दोष नाही, तरीही कोणाची तरी चूक होते म्हणून कथा पुढे घडत जाते. बघूया कौस्तुभ यातून मार्ग काढू शकतोय का. ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.